काल आणलेल्या अर्टिगाचं काम संपलं आहे. हेड गॅस्केट गेलं नव्हतं, ऑइल इंजिनमध्ये फार कमी होतं, त्यामुळे गाडी ओव्हरहीट झाली होती, रेडिएटरही फुटला होता, पाणी नव्हतं. असो, वाजल्यात आत्ता रात्रीचे साडे अकरा. लवकर बंद करून घरी गेलो होतो. उद्या मराजू द्यायची, त्याचाही टर्बो फिटिंग केला होता. साडे अकरा वाजता आज फोन आला, अकरा वाजता मला, की भाई कॅप्टिवा आहे शेवरोलेची डिझेल आणि गाडी तुरळमध्ये बंद पडल्या. नंतर मला कळालं की आमचे भातकांडे एक मित्र आहेत श्रद्धा हॉटेलचे, त्यांनी त्यांना माझा नंबर दिला होता. साडे अकरा वाजता गाडी सोडायची रत्नागिरीला, तुरळवरून रत्नागिरीपर्यंत. त्यांची परमिशन घेईन, जर ते म्हटले की ठीक आहे काय प्रॉब्लेम नाही आहे तर मग मी व्हिडिओ अपलोड करेन. जर त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर मग मी व्हिडिओ अपलोड करणार नाही आहे. चला मग जाऊया तुरळला. सोबत चिरंजीव मोठे आहेत, बारावीची परीक्षा आहे, त्यांना घेऊन आलो आहे. ये बाबा इकडे. त्यांना मी म्हटलं बाबा तू येऊ नकोस माझ्यासोबत, तू अभ्यास कर. तर म्हणा नाही, मला उद्या सुट्टी आहे आणि आता आता एक्झाम कधी आहे रे?
ग्यारह तारीख को है.
अकरा तारखेला एक्झाम आहे त्याची. चला घेऊन जातो सोबत, बघून तरी बाबा कसे पैसे मिळवतो आणि काय कष्ट लागतात. तर मग जाऊया, चला तुरळला जाऊया आता. त्यांनी मला सांगितलेलं आहे की रंगीला राजस्थान धाब्याजवळ गाडी आहे. आता मी पोहोचलोय तुरळच्या पुढच्या रंगीला राजस्थान धाब्यावरती. आता बघूया गाडी कुठं आहे. इथं तर गाडी नाही आहे, मग गाडी आहे कुठं? हा रंगीला राजस्थान धाबाच आहे त्यांचा. त्यांनी कुठं गाडी लावल्या? चला आतमध्ये बघूया आहे का. ही बघा इथं भेटली गाडी, एम एच आठ. गाडी टो झालेली आहे. आता नंबर फक्त गाडीचं दाखवायचं नाही आहे, असते काय काय लोकांना. खरं चिपळूण रत्नागिरीच्या मध्ये जर गाडी बंद पडली तर पर्याय एकच आहे, टो करून गाडी वर्कशॉपला घेऊन ये. आणि कॅप्टिवासारखी जर गाडी असेल तर शक्यता फार धुसर होते की ती गाडी रस्त्यावरती रिपेअर होईल, कारण पार्टचा थोडासा इश्यू येतो इथं. झालेला आहे आता टो. आता जाऊया रत्नागिरीमध्ये, सोडूया त्रिमूर्ती मोटर्सला. मालकांचं म्हणणं आहे की त्रिमूर्ती मोटर्सला सोडा गाडी, जाऊन सोडूया. तर मी कोणाला विचारलं नाही किती वेळापासून थांबल्यात. खरं ज्या हिशोबानं मशीन लागलं आहे अर्धा पाऊण तास तर शंभर टक्के झाला असणार आहे. चला आता आपण जाऊया आपल्या गाडीकडे. हे ट्रॅफिक आता हळूहळू वाढते, तरी बरं रात्रीचे सव्वा दोन वाजलेले आहेत आणि सव्वा दोन वाजले त्यामुळे ट्रॅफिक थोडंसं कमी आहे.
आता विकास पाहिजे तर थोडंसं माणसाला सहनही केलं पाहिजे आणि कोकणी लोकांचं नशीबच सहन करण्यासाठी आहे, बाकी काही कोकणी लोकांच्या नशिबात नाही आहे. चला मी जातो माझ्या टोईंग व्हॅनमध्ये, गाडी जरा जरा करून पुढं घेऊया आपण. चला आता कोणतरी म्हणलं की पाच दहा मिनिटात संपेल, त्यांचा अनेक आर एम सीची मशीन आहे ती उतरली की होईल. आता मला जायला पाहिजे गाडीजवळ माझ्या, कारण ह्या गाड्या पुढं सरकल्या तर मलाही सरकायला लागेल. बघा रात्रीचंही त्रास होऊ शकतो, कारण ह्या ब्रिजचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही, अपूर्णच आहे. आणि हे पण अजून टाकायचं शिल्लकच आहे कॉन्क्रीट. काय माहीत आता कसं कसं करतात, एकच वाट असल्यामुळं त्यांना पर्याय नाही आहे. केवढे मोठं लावलंय बघा ते, मशीनचं काम चालू आहे. बघूया, चला जाऊया आता आपण लवकर लवकर निघूया बाहेर. मानसिकता कशी आहे बघा लोकांची, तास अर्धा तास थांबले तिथं, जसं ट्रॅफिक निघालं सगळ्यांनी ओव्हरटेक करून, आता तुम्हीच इकडे थांबलाय काय, त्या बाजूने काय ट्रॅफिक येत नसेल काय, त्या बाजूने ट्रॅफिक थांबलं असेल ना. एकच पूल आहे आणि सगळी जण जर तोंडावर जाऊन थांबली तर ट्रॅफिक कसं निघणार म्हणजे. आणि एक कसं आहे मेंढ्यासारखी आहे ती, एक पुढे गेला की मागणं सगळी पळाली बघा. जराही ट्रॅफिक सेन्स लोकांमध्ये राहिला नाही आहे. आता अर्धा तास इथं थांबलोय आपण, आता ह्यांच्या मूर्खपणामुळं आणि अर्धा पाऊण तास इथं जाणार आहे. बारा वाजता तुरळमधून निघालेलो मी, आता वाजल्यात पावणे चार, पोचलो आहे रत्नागिरी एम I D सीमध्ये गाडी सोडण्यासाठी. बस आता एकच सेकंडमध्ये पोहोचणार मी, गाडी उतरतो आणि मग तुमच्याशी एक मिनिट बोलतो मी जरा महत्त्वाचं. शेवट सव्वा चार झाले, गाडी लावली इथं, हे बघा ही गाडी लावली इथं. आता जरा फक्त मी व्हिडिओ घेतो साईडनं, म्हणजे कसं आपण गाडी व्यवस्थित सोडलेली आहे. हे मालक मालकांनी काय केलं, मालकनी गाडी मागवली आणि त्यांना वाटलं आता खूप स्लो जाणार आहे आपण, त्यामुळे त्यांनी गाडी कोळंब्यातूनच दुसऱ्या गाडीत बसून गेली, गाडी ड्रॉप केली. तर भाई असं आपलं काम आहे आणि रात्री बेरात्री उठून यायला लागते, लोकांची गाडी सोडायला लागत्या. पैसे सगळेच कमवतात, खरं पैशांसाठी झोप मोडून जास्त कोण येत नसते. खरोखर ज्याला काम करायचं आहे त्याच्यासाठी कोकणामध्ये भरपूर पैसे आहेत. बाकी तुम्ही समजदार आहात. चला टेक केअर, बाय बाय.